काय ग बाई, आत्ताच्या पोरी उचलली पर्स, लावली खांद्याला, चालल्या बोंबलत हिंडायला. परपंचाच याड नाही ना काय नाही.
काय काकू, माप काढायचे ती तरी किमान मनातल्या मनात हळूहळू काढा, एवढ्या मोठ्यानं काढतात वे.
एवढं काय झाले लगेच झोंबायला? खरं तेच बोलली की.
मला एक सांगा, तुमच्या मते संसारिक बाई कुठल्या प्रकारची असत्या बरं?
बाईच्या जातीनं मुलाबाळाचं बघावं, नवऱ्याचं बघावं, घर परपंचाचं बघावं, घरदार स्वच्छ ठेवायचं. काय पळायचं आहे का सारखं?
अहो काकू, आधीच्या काळी बायकांना सगळी कामं घरातली त्या विहिरीतनं पाणी शेंदून आणून करायला लागायची. आता आमच्या घरात जिथे तिथं नळ आहे. पुन्हा तुम्हाला काय ते एवढा खटाला असायचा घरात. आमच्या घरात इनमिन चार टाळकी, त्यांचा सगळा स्वयंपाक पाणी ते वरवट्ट्यावर असं घासत बसून त्यांना स्वयंपाक करत लागायचा. आम्हाला मिक्सर आहे, 2 सेकंदात मसाला बारीक होतोय. बरं, तेव्हा घरातच त्यांचा नवरा असायचा, कारण शेतात नाही तर त्या जनावरांचाच बघत असायचा. आमचा नवरा जातोय कामावर, सकाळी 8-9ला डबा घेऊन गेला की रात्री 6-7 आलाच घरला येतोय. पोरं दिवसभर जातात. सकाळी 10ला माझं सगळं काम आवरलेलं असते. मग 10 ते संध्याकाळी 6-7 वाजेपर्यंत मी ते उशीर टाकून सिरियल बघत बसू का, का गल्लीतल्या बायकांच्या मापा काढत बसू? म्हणजे तुमची काय इच्छा आहे मला सांगा. त्यावेळेला शेती असायची, जनावरांचं त्या बायका करायच्या, घरातलं करायच्या, एवढं सगळं ते घर बी मोठं असायचं, एवढं सगळं करेपर्यंत त्यांना दिवस पुरायचा नाही. आमचं येईन मीन 500 स्क्वेअर फूटचं घर, त्यात काय करू मी स्वच्छता अशी काय करू, विटा बिटा काढू का आणि परत बसवत बसू का? आधीच्या बायका त्या नवऱ्याला मदत करत होत्या, कारण घरातच सगळं असायचं. त्याची एकर एकर 4-4 आणि 20-20 एकर शेत असायचं. आता नवऱ्याला त्याच्या मागं लागू का, बाबा मला बाबा दिवस घालवायचा, एकरभर एवढं शेत घे, एकरभर घ्यायचं म्हटलं तर त्याच्यानं आता होणार नाही. त्यावेळेला नवऱ्याला साथ देण्यासाठी बायकोला काय नाही जाऊन शेतात किंवा जनावरांची मदत केली तर ती मदत व्हायची. आता माझ्या नवऱ्याला 20,000 पगार आहे, मग पगार कमी म्हणून त्याची आबरू काढत बसू? मी पण थोडंफार काहीतरी काम करून त्याला हातभार लावते, पोरांकडे लक्ष देते, बाहेरचं वीज बिल, ह्याव बिल त्याव बिल सगळं भरते, म्हणजे त्याची जबाबदारी कमीच करायला लागली ना. मग मी माझ्या नवऱ्याला संसारात साथच द्यायला लागलोय. मग अजून मी संसारात साथ देण्यासाठी किंवा संसार वेगळ्या पद्धतीने काय करायचं असतोय काय, किंवा पोरांचं काय संगोपन अजून वेगळं करायचं असते, म्हणजे तुमच्या मते आत्ताच्या ह्या काळामध्ये मी काय करू अशी तुमची इच्छा आहे? म्हणजे मी चांगला संसार करते किंवा मी छान टिपिकल बाई आहे असं तुम्हाला वाटेल? तुम्ही केव्हा तुमच्या पोराच्या शाळेत गेला होता काय? काय नाव घालाल तेवढं गेला असशील. आता आम्हाला जरा काय झालं की शाळेत बोलवतात. आता पेरेंट्स मिटिंगलाच चाललोय, शाळेत बोलवले, जाताय तुम्ही? अहो शेजारी पाजारी सुद्धा कोण जात नाहीत का विचारले येत नाहीत. मग हे माप ठेवायलाच कसं काय म्हणजे जमतंय? म्हणजे ते कला आहे, वेगळी कला आहे, ते मला जरा सांगा बरं तुम्ही, मी काय करू? पटतंय माझं बोलणं तुम्हाला का अजून सांगू?
नको नको बाई, पटलं तुझं बोलणं. काय माहिती का आम्हाला एवढी व्याप असते तुमच्या मागं.
कळलं ना वे?
कळलं कळलं.
सोला लसूण. जाऊ का?
हा.